एकदा महाराजांना ज्ञान आणि अज्ञान याच्याबद्दल एक एक प्रवचनामध्ये एक दृष्टांत सांगितला होता. एक घरामधला सुदृढ माणूस म्हणजे सद सद्वान सधन माणूस त्या घरी असा काहीतरी कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमात लोकांची हेरचेल चालू होती, येणे जाणे सोयरे धारे असे बरेच लोक येत होते. तर एक जण की नाही त्यांना बघितलं, आता इथे चांगली संधी आहे, तो बी गेला. त्या वॉचमनने विचारलं त्याला, तू कोण आहेस बाबा? त्याने सांगितलं मी मामा आहे. आता त्याला वाटले की मालकाचा मामा असेल म्हणून त्याने त्याला एक रूम दिली, व्यवस्थितशीर सात दिवस खाल्ला पिल्ला. नंतर यजमानने विचारलं आपल्या बायकोला, अगं हा तुझा मामा काही जायला क कधी जाणार आहे? ते म्हणले माझा मामा नाही. म मला वाटलं की तुमचाच मामा आहे काय की. ते म्हणले माझाही मामा नाही. मग त्यांनी मामाला विचारले तुम्ही कोणाचे मामा? त्या मामा असं प्रश्न विचारल्यावर त्या ग्रस्ताने आपली थैली घेऊन चालायला लागला. म्हणजे जिथं ज्ञान झालं तिथं अज्ञान टिकत नाही, सूर्य आहे तिथं अंधार टिकत नाही, नदी जेव्हा समुद्राला मिळते तेव्हा ती एकरूप होऊन जाते. त्याचप्रमाणे हे सर्व ज्ञान आणि अज्ञानाचं त्याप्रमाणे असंच आहे. हे सर्व महाराजांनी त्या दृष्टिकोनातून सगळं सांगितलेलं आहे.